पाण्यात वाहून गेलेल्या पळशीच्या युवकाचा मृतदेह छत्तीस तासानंतर सापडला नवनाथचा मृतदेह पाहून कुटुंबियांनी फोडला टाहो मंगळवारी संध्याकाळी मान नदीच्या बंधाऱ्यात वाहून गेलेल्या पळशी येथील नवनाथ पाटोळे याचा मृतदेह तब्बल छत्तीस तासांनंतर गुरुवारी सकाळी नदीपात्रात सापडला मंगळवारी संध्याकाळी सातच्या सुमारास लग्नकारी ओरकून घरी परतत असताना पळशी जाशी रस्त्यावरील मान नदीच्या बंधाऱ्यावरून येताना नवनाथचा पाय घसरून ते नदीच्या पाण्यात पडले आणि प्रवाहात वाहून गेले होते या घटनेनंतर म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह नगरपालिकेची रेस्क्यू टीमनं शोध मोहीम राबवली परंतु नवनाथ पाटोळे यांचा दोन दिवस उलटूनही शोध लागला नव्हता आज गुरुवारी सकाळी साडेसातच्या सुमारास त्याचा मृतदेह नदीपात्रात काटेरी झुडपाला अडकलेल्या अवस्थेत आढळला त्यानंतर घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली यावेळी पाटोळी कुटुंबियांनी एकच आक्रोश केला नवनाथचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढल्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी दहिवडी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद